Monera पाहिलं, तो कोणत्यामध्ये येत होता? प्रोकायरोटिस मध्ये, बरोबर. आणि प्रोकायरोटिस मध्ये मी सांगितलं होतं त्याच्या सेलमध्ये एकतर हे युनिसेल्युलर आहेत, एकच सेल आहे त्याच्यामध्ये, पण त्याचा जो न्यूक्लियस आहे, त्याचा जो हा आतला न्यूक्लियस आहे म्हणजे केंद्रक आहे, तो केंद्रक फिक्स नसतो, तो दिसत नाही, बरोबर, केंद्रकासारखा दिसत नाही. आणि त्या प्रोकायरोटिस मधला हा जो Monera kingdom आहे, फक्त Monera kingdom त्याच्यामध्ये येतो, त्याच्यामधला हा बॅक्टेरिया लॅक्टोबॅसिली बॅक्टेरिया जो आपल्या दही किंवा ताकामध्ये आपला पाहायला भेटतो. समजलं इथपर्यंत? मोनेराचा जर विचार केला, किंगडम Monera, आता या मोनेराला मराठी वगैरे नाव नाही, तुमची मराठीच्या पुस्तकात जरी गेला तरी पण त्याचं नाव मोनेराच असणार. आता हा जो टॉपिक आहे एवढा, हा पहिला टॉपिक, याच्यामध्ये काही नावं असे येतात ते आपल्या लक्षात राहण्यासारखे नसतात, बऱ्याच गोष्टी तुम्हाला किती वाचा लक्षात राहणार नाहीत, त्याच्यामुळे काय करायचं, बार बार फक्त त्याच्यावर नजर टाकीत जायची, जास्त शब्द नाही तर त्याच्या आकृत्या दिलेल्या आहेत आपल्या इकडं. आता हे प्राण्यांचे नावं येतं, त्याचे मराठीमध्ये नावं आपल्याकडं नसतात, मराठीमध्ये त्या प्राण्यांचे नावं नाहीतच, ते असेच मराठीमध्ये ट्रान्सलेट करून लिहिलेले असणार. जसं आहे सॅल्मोनेला टायफी, हा असाच मराठीमध्ये काय लिहिलेला असणार, सॅल्मोनोवा टायफी. त्याच्यामुळे हे नावं लक्षात राहणं जरा कठीण असतं, त्याच्यामुळे त्याला काय पर्याय, बार बार बघणं आणि जेवढे लक्षात राहतील तेवढेच ठेवायचे, नाही राहिले तर विषय नाही. कारण MPSC UPSC करणारे जे मुलं आहेत, MPSCच्या नवीन पॅटर्न मध्ये हे जे Monera आहे, हे किंगडम Monera प्रोटेस्टा, याच्यामध्ये क्वेश्चन विचारले गेलेले आहेत आता पाठीमागच्या काळात, आणि त्या मुलांना पण त्याचे क्वेश्चनचे आन्सर करता आले नाहीत. त्याचं कारण काय आहे, ते लक्षात ठेवणं कठीण आहे, कारण ते आपण बार बार त्या नावांचा कधी विचारच करत नाहीत, म्हणजे ते आपल्या तोंडातून येत नाहीत, मग ते लक्षात कसे राहतील. आणि बाकीच्या ज्या गोष्टी असतात, बऱ्याचशा गोष्टी आपल्या नेहमीच्या जीवनामध्ये आपल्या लक्षात येतात, आपण बोलचालीमध्ये त्या गोष्टी कधीतरी येतात, त्याच्यामुळे त्या लक्षात राहायला मदत होते. आता हे जे थोडंफार लक्षात न राहण्यासारखं आहे ते त्याला पाठांतर केल्याशिवाय, त्याला किंवा बार बार वाचल्याशिवाय आपल्याकडे दुसरा काही पर्याय नाही, त्याच्यामुळे त्याला काय करायचं, बार बार वाचायचं. आता किंगडम Monera जो आहे, पहिला किंगडम आपण पाहिलं होतं सुरुवातीला, Monera कुठल्या याच्यामधला किंगडम येतोय, आपण कॉम्प्लेक्सिटी ऑफ सेल स्ट्रक्चर नुसार दोन डिव्हिजन केले होते लिव्हिंग थिंग्सचे, बरोबर आहे. कॉम्प्लेक्सिटी ऑफ सेल स्ट्रक्चर नुसार त्याच्यामध्ये पहिला आपण पाहिला होता प्रोकायरोटिस आणि दुसरा पहिला होता युकायरोटिस. आता प्रोकायरोटिस मधला जो युनिसेल्युलर म्हणजे एकाच सेल पासून बनलेला प्राणी असतात, ते येतात सगळे Monera kingdom मध्ये, आणि त्या Monera kingdom मध्ये जे प्राणी येतात त्यांचे नाव आपण कधी ऐकलेले नसतात, त्याच्यामुळे ते लक्षात ठेवायला कठीण असणार. आता याच्यामध्ये आपल्या एक ऍक्टिव्हिटी करायला सांगितली आणि इथं हे डॉक्टर साहेब वर बसलेत मोबाईल घेऊन आणि ते काय म्हणले, ट्राय these, हे तुम्ही ट्राय करा, याचा प्रयत्न करा, ते सोडवण्याचा प्रयत्न करा, खाली दिले ते. आता काय सांगितलंय, जी ऍक्टिव्हिटी दिली ती आपला करायची.
त्या ऍक्टिव्हिटीमध्ये आपल्याला दिलंय take a small drop of curd. Curd म्हणजे ज्याला आपण दही म्हणतो, कर्ड म्हणजे दही, आपण जे दही खातो त्याला आपण म्हणतो कर्ड, बरोबर आहे. आज आपल्याला हे पण शिकायला भेटणार आहे, आपलं दही बनतं कसं. काय शिकायला भेटणार आहे? आपलं दही बनतं कसं. Take a small drop of curd or, एक तर कर्ड घ्यायचं, दही घ्यायचं किंवा बटर मिल्क घ्यायचं. बटर मिल्कला आपण काय म्हणतो? ताक. काय म्हणतो? ताक. ज्यावेळेस आपण दही हलवतो आणि त्याच्यामधून काय काढून घेतो आपण? बटर. त्याच्यामधलं बटर आपण काढून घेतो. बटर म्हणजे काय असतं? लोणी काढून घेतो आपण. आणि लोणी काढून घेतल्याच्या नंतर शिल्लक जे पातळ पदार्थ राहतो पांढरा, त्याला आपण म्हणतो ताक, आणि त्यालाच इंग्लिशमध्ये नाव आहे बटर मिल्क. आता हे ताक काढून घेतल्याच्या नंतर, सॉरी ताक काढून घेतल्याच्या नंतर नाही, हे ताक किंवा कर्ड किंवा दह्याचा आपण एक थेंब घ्यायचा आहे. काय घ्यायचं आहे? टेक अ स्मॉल ड्रॉप, एक छोटा थेंब घ्यायचा. ड्रॉप म्हणजे एक थेंब. आता हा थेंब घेतल्याच्या नंतर आपला पुढे त्याच्यामध्ये काय करायचंय? त्या थेंबामध्ये आपला काही पाणी मिक्स करायचंय. थोडंसं पाणी आपण त्याच्यात मिक्स करायचंय. On a clean glass slide. आता जी काचपट्टी असती आणि स्वच्छ केलेली, त्याच्यामध्ये पहिलं काही नसायला पाहिजे, नाही तर आपले हे जे मायक्रोब आहेत ते आपल्याला दिसणार नाहीत. छोटे छोटे जे प्राणी आहेत ते आपल्याला दिसणार नाहीत. आता क्लीन ग्लास स्लाइड घेतल्याच्या नंतर आपण काय करायचंय? डायल्यूट. डायल्यूट म्हणजे मिक्स करणं त्याच्यामध्ये. डायल्यूट म्हणजे काय? त्याच्यामध्ये मिक्स करणं. काय मिक्स करायचं त्याच्यामध्ये? त्याच्यामध्ये आपला मिक्स करायचंय it with a little water. थोडंसं पाणी त्याच्यामध्ये मिक्स करायचं. ही ऍक्टिव्हिटी व्यवस्थित समजून घ्या, कारण ही नाही समजली तर आपला पुढचं कसं पाहायचं ते समजणार नाही. आणि ह्या गोष्टी छोट्या छोट्या ते तुम्हाला पुन्हा समजत नाहीत इंग्लिशमध्ये असल्यामुळे. आपला सुरुवातीला करायचंय take a small drop of curd. Curd म्हणजे मी सांगितलं दही, or butter milk on a clean glass slide. एका ग्लास स्लाइडवर म्हणजे काचेच्या पट्टीवर आपला एक छोटासा थेंब घ्यायचा दह्याचा किंवा ताकाचा, आणि तो थेंब घेतल्याच्या नंतर त्याच्यात डायल्यूट करायचं. डायल्यूट करायचं म्हणजे त्याच्यात मिक्स करायचं. डायल्यूट करणं म्हणजे काय? त्याच्यामध्ये मिक्स करणं. त्याच्यामध्ये आपला मिक्स करायचंय. काय मिक्स करावं लागेल त्याच्यामध्ये? लिटल वॉटर, थोडंसं पाणी आपलं त्याच्यामध्ये मिक्स करायचं. आणि ते मिक्स केल्याच्या नंतर काय करायचंय? Carefully keep a cover slip. ती काचपट्टी जी आहे ती त्याच्यावर ठेवायची पाणी मिक्स केल्याच्या नंतर, किंवा दोन काचपट्ट्या घेऊ शकतात, एक खाली ठेवायची एक वर ठेवायची. आणि त्याच्यावर दाबल्याच्या नंतर ते काय होणार? मिक्स केल्याच्या नंतर पातळ होणार ना, ते पातळ झाल्याच्या नंतर ते त्याच्या खाली दाबणार आणि दाबल्याच्या नंतर पाणी पांगणार इकडं तिकडं पाणी आणि ते मिक्स झालेलं दही. म्हणजे ते जे डायल्युशन आहे, डायल्युशन किंवा ते जे मिक्सचर झालेलं आहे कशाचं?
पाणी आणि दह्याचं किंवा पाणी आणि ताकाचं त्याच्यामध्ये आपलं आता डोकून बघायचं, त्याच्यामध्ये आपला दिसतंय काय. ते मिक्स केल्याच्या नंतर ऑब्झर्व, ऑब्झर्व म्हणजे त्याचं आपलं निरीक्षण करायचं. ऑब्झर्व करणं म्हणजे निरीक्षण करणं. It under high power of compound microscope. एकदम हाय पॉवरचा सूक्ष्मदर्शक जो असतो किंवा आपण त्याला काय म्हणतो, मायक्रोस्कोप. मायक्रोस्कोपच शब्द आपल्या प्रचलनामध्ये असतो, बरोबर आहे का नाही? त्याचा मराठी शब्द बोलते आपल्या लक्षात नाही राहत. त्या मायक्रोस्कोपच्या खाली आपण त्याच्यात पाहायचंय आणि पाहिल्याच्या नंतर त्याच्यात आपलं काय दिसतं, त्याच्यामध्ये आपला एक बॅक्टेरिया दिसतो. काय दिसतो? एक बॅक्टेरिया. आणि बॅक्टेरियाला आपल्या मराठीमध्ये शब्द आहे जीवाणू. काय? जीवाणू मराठी. आता घेतल्याच्या नंतर आपण काय करायचंय, moving a small rod like microbes are lactobacilli bacteria. हे नाव मात्र 100% लक्षात राहायचे, कारण हा बॅक्टेरिया आपण रोज खातो, म्हणजे रोज म्हणजे कधी कधी खातो. ज्यावेळेस आपण दही खातो त्यावेळेस त्या दह्यामध्ये असतो लॅक्टोबॅसिली बॅक्टेरिया, दही किंवा ताकामध्ये. काय नाव आहे त्याचं? लॅक्टोबॅसिली बॅक्टेरिया. आता दही बनतं कसं हे मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस आपण दूध घेतो, बरोबर आहे, आणि दुधामध्ये दूध गरम करून आपण ते थंड करतो आणि त्याच्यामध्ये दुसरं थोडंसं दही टाकतो, बरोबर आहे. त्या दह्यामध्ये असतो लॅक्टोबॅसिली बॅक्टेरिया आणि तो बॅक्टेरिया त्याच्यात टाकल्याच्या नंतर त्या बॅक्टेरियाचे आपले कसे माणसाला माणसं होतात, बरोबर, आपली पुढची पिढी होते ना, तसंच त्या बॅक्टेरिया अनेक बॅक्टेरियाला जन्म देतो आणि त्याचं रूपांतर संपूर्ण दुधामध्ये ते पांगल्याच्या नंतर संपूर्ण दुधाचं रूपांतर आपल्या दह्यात झालेलं पाहायला भेटतं, बरोबर आहे. हा जो बॅक्टेरिया आहे हा आपल्याला कुठं दिसणार, ज्यावेळेस आपण कंपाऊंड मायक्रोस्कोप च्या खाली ते बघणार आहे. काय, पाणी मिक्स केलेला दह्याचा ड्रॉप किंवा ताकाचा ड्रॉप आपण ज्यावेळेस काचपट्टी ठेवून मायक्रोस्कोपच्या खाली त्याला पाहतो त्यावेळेस आपला हा बॅक्टेरिया तिथं हलताना दिसणार. आणि कसा दिसणार तो? रॉड लाईक, एका रॉड सारखा. रॉड म्हणजे काय, सळई वगैरे असते ना, त्या टाईपचा आपला तो तिथं पाहायला दिसन. याच्यामध्ये दिलाय का तो बॅक्टेरिया इथं समजा दिला नाही, बरोबर आहे. आता पुढं मेन आपला Monera याच्यामधलं पाहिजे, त्याच्यामध्ये काय असतं, कोणते बॅक्टेरिया असतात, कशा प्रकारचे असतात. आपण Monera पाहिलं तो कोणत्यामध्ये येत होता, प्रोकायरोटिस मध्ये, बरोबर. आणि प्रोकायरोटिस मध्ये मी सांगितलं होतं त्याच्या सेलमध्ये एकतर हे युनिसेल्युलर आहेत, एकच सेल आहे त्याच्यामध्ये, पण त्याचा जो न्यूक्लियस आहे, त्याचा जो हा आतला न्यूक्लियस म्हणजे केंद्रक आहे, तो केंद्रक फिक्स नसतो, तो दिसत नाही, बरोबर, केंद्रकासारखा दिसत नाही. आणि त्या प्रोकायरोटिस मधला हा जो Monera kingdom आहे फक्त Monera kingdom त्याच्यामध्ये येतो. त्याच्यामधला हा बॅक्टेरिया लॅक्टोबॅसिली बॅक्टेरिया जो आपल्या दही किंवा ताकामध्ये आपला पाहायला भेटतो. समजलं इथपर्यंत? आता पुढं all type of bacteria and blue algae, blue green algae, निळी हिरवी एल्गी, एल्गीला आपण म्हणतो शेवाळ. आपल्या नदीमध्ये जे शेवाळ असतं त्याला आपण काय म्हणतो? एल्गी. हे जे असतात are included in the kingdom Monera. प्रत्येक टाईपचा बॅक्टेरिया, जेवढे बॅक्टेरिया असतील, जेवढे जीवाणू असतील, आपण त्याला जीवाणू म्हणू, ते सगळे कशामध्ये येणार? किंगडम प्रोटेस्टामध्ये किंवा सृष्टी प्रोटेस्टामध्ये. बरोबर आहे? सॉरी, सृष्टी मोनेरामध्ये. सृष्टी मोनेरामध्ये आपला हे सगळे बॅक्टेरिया दिसणार. बॅक्टेरिया नाव आलं तर ते कुठल्या किंगडम मध्ये असले, तुम्हाला जर कोणी तुमचं नॉलेज चेक करण्यासाठी जर विचारत असेल तर काय सांगणार तुम्ही? बॅक्टेरिया कुठल्या किंगडम मध्ये असतात हे जर तुम्हाला विचारलं तर तुम्ही काय सांगणार? Bacteria is in Monera kingdom. Monera kingdom मध्ये बॅक्टेरिया येतात. बरोबर आहे? आणि त्याच्यामधला आपल्या दह्यामध्ये कोणता बॅक्टेरिया असतो हा प्रश्न जास्तीत जास्त तुम्हाला कोणी विचारू शकतोय तुमचं नॉलेज चेक करण्यासाठी. त्यावेळेस हे नाव फिक्स हातावर लिहून घ्यायचं, 2-3 दिवस सारखं सारखं बघत जायचं दह्यामध्ये असणारा बॅक्टेरिया, कारण आपण तो खातो नेहमी. त्याचं नाव काय असतं? लॅक्टोबॅसिली बॅक्टेरिया. राहील लक्षात? आता हे बॅक्टेरिया तर असतातच Monera kingdom मध्ये, पण Monera kingdom मध्ये ब्ल्यू ग्रीन अल्गी असते. ब्ल्यू ग्रीन अल्गी, ब्ल्यू म्हणजे निळा म्हणजे निळी आणि हिरवी, अल्गी म्हणजे शेवाळ किंवा त्याला आपण शैवाल म्हणतो आणि आपल्या आपल्या इकडच्या भाषेमध्ये आपण त्याला शेवाळ म्हणतो. बरोबर आहे का नाही? हेच आपल्याला भेटतं Monera kingdom मध्ये. आता हे जे Monera kingdom आहे याच्यामधले काही प्राणी आपल्या इकडे दिलेले आहेत, ते दिसतात कसे? काय दिलेले तर काही प्राणी आपल्या इकडे दिलेले तर ते दिसतात कसे? पण ते प्राणी दिसतात कसे हे पाहण्याच्या अगोदर त्या प्राण्याचे आपण काही कॅरेक्टरिस्टिक येतं आणि ते कॅरेक्टरिस्टिक समजून घेऊ. आता हे दिलेत त्या प्राण्यांचे कॅरेक्टरिस्टिक. तुम्हाला कॅरेक्टरिस्टिक म्हणजे काय माहितीये का? कॅरेक्टरिस्टिक या शब्दाचा अर्थ होतो की या प्राण्याची लक्षणं काय आहेत. कॅरेक्टरिस्टिक म्हणजे काय? या प्राण्यांची लक्षणे काय आहेत हे आपल्याला पाहायचंय. आता या प्राण्यांचं पहिलं लक्षण आहे, इकडे तिकडे बघायचं नाही, ते नंतर लिहून घेता येईल, नंतर मी टाइम देईन तुम्हाला, सेपरेटली बसून आपण ते करू. लक्ष 100% कॉन्सन्ट्रेट करायचं म्हणजे काय होतं, एकदा समजलं की तुम्ही डबल वाचताना तुम्हाला कळणार आहे सरांनी काय सांगितलं होतं.
कॅरेक्टरिस्टिक, आपला प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घ्यायचा, इंग्लिशचा प्रॉब्लेम पण आपला दूर करायचा आहे, म्हणून लक्ष 100% द्यायचं. कॅरेक्टरिस्टिक कुठं आलं तर त्याचा अर्थ होतो लक्षण. जसं आपण आजारी पडलो की आपला काही लक्षणं येतात असतात त्याचे, काय आहे का नाही? आपला असं कंटाळा आल्यासारखं फील होणार, आपल्या शरीराला ताप येणार, म्हणजे आपली बॉडी हीट करणार, बरोबर? हे झाले लक्षण. तसंच जर तुम्हाला कुठेही पुस्तकात कॅरेक्टरिस्टिक असा शब्द आला तर त्याचा अर्थ काय होतो? त्याचे लक्षणं काय येतात. आता आपला Monera हा किंगडम आहे, त्या किंगडम मधल्या प्राण्यांची लक्षणं पाहिजेत. जे प्राणी त्याच्यामध्ये येतात त्याचे आपला लक्षणं पाहिजेत. आणि त्याच्यामध्ये कोणते प्राणी येतात? जीवाणू येतात. आणि त्या जीवाणूमध्ये आपण सगळ्यात महत्वाचा आपण जो दह्यामध्ये खातो त्याला काय म्हणतो आपण? लॅक्टोबॅसिली बॅक्टेरिया. हे बार बार का सांगतोय? कारण हा शब्द वाचताना सुद्धा बऱ्याच पोरांना वाचता नाही येत, बरोबर आहे का नाही? लॅक्टोबॅसिली बॅक्टेरिया हा दह्यामध्ये आणि मोनेरामध्ये जे बॅक्टेरिया येतात त्याच्यामध्ये कोण असतात? टोटल बॅक्टेरिया. मोनेरामध्ये बॅक्टेरिया नाही, सॉरी, जे जीवाणू येतात त्याच्यामध्ये टोटल बॅक्टेरिया जे जीवाणू येतात ते येतात आणि ब्ल्यू ग्रीन अल्गी येतात, म्हणजे जे फोटोसिंथेसिस करू शकत नाहीत, बरोबर? करू शकतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे Monera kingdom मधल्या प्राण्यांना केंद्रक म्हणजे न्यूक्लियस नसतो, हे एक लक्षात ठेवायचं. आता all the organism are unicellular, जे मी बार बार सांगितलंय. याच्यामधले जे ऑर्गॅनिझम असतात, याच्यामधले जे प्राणी असतात ते असतात युनिसेल्युलर. आणि युनिसेल्युलर म्हणजे एका पेशीपासून बनलेले. युनिसेल्युलर म्हणजे एका पेशीपासून किंवा एका पेशीला आपण सेल म्हणतो, एका सेल पासून बनलेले प्राणी, यालाच आपण काय म्हणतो? युनिसेल्युलर ॲनिमल्स, बरोबर? हे झालं त्याचं पहिलं कॅरेक्टरिस्टिक, म्हणजे त्याचं पहिलं लक्षण. नंबर 2, त्याचं दुसरं लक्षण काय येतं? They may be autotrophic and heterotrophic. Autotrophic आणि हेटेरोट्रॉपिक याचा अर्थ मी सांगितलं होता का? सांगितलं होतं ना? ऑटोट्रॉपिक आणि हेटेरोट्रॉपिक डबल एकदा सांगतो, ते असतात ऑटोट्रॉपिक किंवा हेटेरोट्रॉपिक. ऑटोट्रॉपिक याचा अर्थ असा होतो की ते स्वयंपोषी असतात, स्वतःचं पोषण स्वतः करतात. स्वयंपोषी म्हणजे स्वतःचं पोषण स्वतः करतात. त्यांना जे खायला लागतं किंवा ज्या गोष्टींची त्यांना जगण्यासाठी आवश्यकता असते त्या गोष्टी ते स्वतःच बनवतात. जसं आपण काल पाहिलं होतं, ट्रीज जे प्लांट्स येतं ते काय करतात? फोटोसिंथेसिसची क्रिया करतात. काय करतात? फोटोसिंथेसिसची क्रिया करतात. आता याच्यामध्ये आपण जर युनिसेल्युलर पाहिलं, सॉरी ऑटोट्रॉपिक पाहिलं, स्वयंपोषी जर पाहिली तर त्यांना स्वयंपोषी आपण कशामुळे म्हणतो, कोणते असू शकतात याच्यामध्ये? याच्यामध्ये ही जी ब्ल्यू ग्रीन अल्गी ही आपण स्वयंपोषीमध्ये पाहतो, म्हणजे ऑटोट्रॉफीमध्ये पाहतो. आणि दुसरा हेटेरोट्रॉपिक म्हणजे ते दुसऱ्यावर अवलंबून असतात. कशासाठी? पोषणासाठी, न्यूट्रिशनसाठी. न्यूट्रिशन म्हणजे पोषण, त्याच्यासाठी दुसऱ्यावर अवलंबून असतात. आणि जे दुसऱ्यावर अवलंबून असतात त्याला मी काल शब्द सांगितला होता परपोषी, बरोबर आहे. स्वयंपोषी आणि परपोषी, स्वयंपोषी आणि परपोषी अशा प्रकारे. आता नंबर 3 च कॅरेक्टरिस्टिक काय सांगितलंय आपला? नंबर 3 कॅरेक्टरिस्टिक आपला सांगितलंय, these are prokaryotic cell without distinct nucleus or cell organelle. आहे का नाही? मी जे सांगितलं होतं त्याच्या केंद्रकाबद्दल म्हणजे न्यूक्लियस बद्दल. आपण न्यूक्लियसला म्हणतो मराठीत केंद्रक. केंद्रक म्हणजे केंद्रस्थानी असलेलं. जसं हे जे प्राणी येतात त्याच्यामध्ये आपला न्यूक्लियस दिसतात, आहे का नाही? दिसतायत का? आणि हे जे प्राणी आहेत वर, ह्याला डायरेक्ट अशा सेल सारखं आपला स्ट्रक्चर दिसतंय, पण याच्यामध्ये न्यूक्लियस सारखं काय आपला काही दिसत नाही. याच्यामध्ये परफेक्ट न्यूक्लियस आपला कुठे दिसतोय का? याच्यामध्ये दिसतोय का? न्यूक्लियस आपला दिसत नाहीत त्याच्यामध्ये. आता ह्या थर्ड नंबर कॅरेक्टरिस्टिक जे आहे त्याचा अर्थ समजून घ्या. त्याच्यामध्ये these are ते आहेत, these are म्हणजे ते आहेत काय, तर आता प्रोकॅरियोटिक सेल आणि त्याचबरोबर विदाउट प्रोकॅरियोटिक याचा शब्द अर्थ काय सांगितला होता मी? त्याचा अर्थ सांगितला होता आधी केंद्रकी. आणि आधी केंद्रकी म्हणजे त्याचा केंद्रक स्पष्ट न दिसणारा, त्यालाच आपण काय म्हणतो? प्रोकॅरियोटिक्स, बरोबर. आणि इथं त्याच्याऐवजी काय लिहिलंय? प्रोकॅरियोटिक, बरोबर. त्या दोन्हीचा पण अर्थ सेमच होतो. आणि इथं पुढं मात्र याला सेल लावावं लागतं. मग विदाउट डिस्टिंक्ट न्यूक्लियस, डिस्टिंक्ट म्हणजे सेपरेट दिसणारा न्यूक्लियस त्याच्यात नाही, स्पष्ट आपला सेपरेट न्यूक्लियस त्याचा दिसत नाही. डिस्टिंक्ट म्हणजे वेगळा. जसं एखादी सेल आहे, ही सेल आहे समजा, याच्यामध्ये हा डिस्टिंक्ट दिसतोय का नाही न्यूक्लियस, म्हणजे वेगळा दिसतोय, तसंच त्याच्यामध्ये आपण पाहिल्याच्या नंतर दिसत नाही. आणि सेल ऑर्गॅनल्स, त्याचे जे सेलचे ऑर्गॅनल्स असतात ते पण आपला दिसत नाहीत, किंवा त्याला आपण म्हणतो ऑर्गॅनल्स म्हणजे सेलचे ऑर्गॅन, ऑर्गॅन म्हणजे अंग. जसं आपल्या शरीराचे वेगवेगळे ऑर्गॅन असतात, आपले डोळे झाले एक ऑर्गॅन झाले का नाही, आपण ते डोनेट करू शकतो. आपल्या बॉडीमध्ये किडनी असते, ती पण झाली आपला ऑर्गॅन. आपल्या बॉडीमध्ये फुफ्फुस असतं, ते पण आपलं झालं ऑर्गॅन. आणि त्यालाच काय म्हणलंय? सेल ऑर्गॅनिल्स. म्हणजे त्या सेलचे जे ऑर्गॅन आहेत हे झाले आपल्या शरीराचे पूर्ण बॉडीचे ऑर्गॅन. आणि सेलचं ऑर्गॅन काय असतं मुख्यतः? केंद्रक. बरोबर आहे का नाही? ते त्याच्यामध्ये आपला पाहायला भेटत नाही. आता याच्यानंतर आपल्या त्याच्यामधले काही प्राणी पाहिजे, तर कोणते प्राणी आपल्या त्याच्यामध्ये येतात? Monera kingdom मधले जर आपण प्राणी पाहिले तर हे आता तुम्हाला भविष्यात बऱ्याच एक्झामला विचारणार, कारण ते लक्षात राहायला अवघड असतं हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामुळे ते काय करणार, तुम्हाला परीक्षांमध्ये याच्यावर बार बार प्रश्न विचारणार. पण बार बार प्रश्न विचारल्याच्या नंतर मुलं त्याच्याकडे वळतात, पण काय होतं ते तरीही लक्षात राहत नाही. त्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी जर लक्षात राहिल्या तर मग आपण सबकॉन्शियस माइंडनुसार ते क्वेश्चन सोडवू शकतो भविष्यात. सबकॉन्शियस माइंड म्हणजे काय असतं, आपण ते विसरून गेलेलो असतो, पण डोक्यामध्ये कुठेतरी फिट झालेलं असतं, ते समोर आल्याच्या नंतर आपल्या लक्षात येतं. बरोबर आहे का नाही? तुमच्या लहानपणीपासूनच्या सगळ्या मित्रांच्या नावं तुम्ही सांगू शकतात का? नाही. पण अचानक एखादा मित्र असा समोर येतो की त्याचं नाव तुम्हाला कधी आठवत नसतं, तो तुम्हाला दिसलं की तुम्हाला त्याचं नाव आठवतं. बरोबर आहे का नाही? असं होतं कधी कधी. ते काम कोण करतं? आपलं सबकॉन्शियस माइंड म्हणतो आपण त्याला. ते आपलं त्या माइंडमध्ये लक्षात राहिलेल्या गोष्टी असतात. ज्यावेळेस आपल्या दृष्टीच्या समोर येईल त्यावेळेसच आपलं ते लक्षात येईल, अन्यथा आपण त्याला विसरून गेलेलो असतो. त्याला आपण काय म्हणतो? Subconscious mind. आता याच्यामधले प्राणी जर पाहिले तर हे काय आहे? स्ट्रेप्टोकोकस. काय? स्ट्रेप्टोकोकस न्यूमोनी, त्याला असं वाचायचं. काय वाचणार? न्यूमोनी. हे नाव आपण वाचायला थोडेसे कठीण असतात, कारण ते बाहेरच्या लँग्वेज मधले नाव आहेत सगळे, आपल्या लँग्वेज मधले नाव नाहीत. हा एक झाला त्याच्यामधला प्राणी कोणता? Streptococcus pneumoniae. हा पी सायलेंट असतो याच्यामध्ये, म्हणजे पीचा उच्चार आपण करायचा नसतो तो शब्द वाचताना. त्याची स्पेलिंग पण आपला कशी वेगळीच वाटते का नाही? न्यूमोनी असं वाचायचं त्याला. हा झाला पहिला प्राणी. त्याच्यानंतर 2 नंबरचा प्राणी, हे प्राणी पहा, क्लोस्ट्रीडियम टेटानी आहे का नाही? किंवा त्याला टिटानी, टिटॅनी असं तुम्ही म्हणू शकता. कोणता? क्लोस्ट्रीडियम टिटॅनी, बरोबर. नंबर त्याच्यानंतरचा हा कसा दिसतोय? असा दिसतोय. हा स्ट्रेप्टोकोकस निमोनी हा असा दिसतोय. त्याच्यानंतर हा कोणता झाला? ट्रेपोनिमा पॅलिडम. कोणता? ट्रेटोनिमा पॅलिडम, तो आपला असा दिसतो.
हा असा वाकडा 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 दिसतो. एखादा धागा आपण कसा खाली जमिनीवर टाकल्यानंतर गुंडाळतो ना, असा वाकडा तिकडा पडतो, त्याच्यासारखा हा दिसतो. त्याचं नाव आहे ट्रेपोनिमा पॅलिडम. त्याच्यानंतर पुढचा हा विब्रिओ असं नाही वाचायचं, त्याला कसं वाचणार? हे शब्द वाचण्यात सुद्धा चुकते. त्याला कसं वाचणार? फायब्रिओ. काय वाचणार? याला वाचताना वाचायचं फायब्रिओ, फायब्रिओ आणि पुढं कोलेरी. जमन का नाही? फायब्रिओ कोलेरी. ते वाचणं सुद्धा कठीण असतं, म्हणजे त्याच्यामुळेच मी म्हणलं आपण आज एकच किंगडम घेऊ, म्हणजे तुम्ही ना आजच्या दिवस बार बार वाचा. हे लक्षात राहिलं, हे जर तुमच्या लक्षात राहिलं ना, तुम्ही बाकीच्या विद्यार्थ्यांच्या तुलनेत 2 मार्कांनी कुठं पण पुढे राहणार. कारण हे चुकणाऱ्या प्रश्नांपैकी प्रश्न आहेत. तुमच्या भविष्यात तुम्ही नीटला गेलात तरी पण याच्यावर प्रश्न विचारणार, कारण हे लक्षात नाही राहत ते सगळ्यांनाच माहिती का नाही? आता मला माहिती आहे. हा सगळ्यात अवघड टॉपिक आहे. मग मी अवघड क्वेश्चन काढायचं म्हणलं कुठला काढणार? याच्यामधला काढणार, बरोबर आहे का नाही? त्याच्यानंतर याला वाचताना काय वाचायचं? फायब्रिओ कोलेरी. काय वाचायचं? फायब्रिओ कोलेरी. आता पुढचं लेजिओनिला, हा प्राणी जो आहे याचं नाव काय आहे? लेजिओनिला. आणि पुढं निमोनी. काय वाचायचं त्याला? निमोनी किंवा न्यूमेनी, काही वाचू शकतात. हा शब्द आणि हा शब्द सेम आलाय का नाही? त्याला वाचायचं न्यूमोनी किंवा न्यूमोनी, दोन्ही उच्चार तुम्ही करू शकतात, पण न्यूमोनी करता आला तर करायचा. हे बरेच उच्चार पण आपला जमत नाहीत. आणि त्याच्यानंतर क्लोस्ट्रिडियम, त्याला कसं वाचायचं? क्लोस्ट्रिडियम. आणि खाली काय आहे? खाली काय आहे? बोट्युलिनम. लिनम. काय वाचायचं? बोटुलिनम. येईल का वाचता? बोटू म्हणजे असा वाचायचा तो ट्यूब वाचताना असा वाचायचा असतो. आणि त्याच्यानंतर हा इकडचा जो प्राणी त्याला कसं वाचणार? वाचा बरं तो शब्द. याला वाचायचं PHY ला फाय वाचायचं, तिथं काय वाचणार मग? जमतंय का? त्याला वाचायचं स्टॅफायलोकोकस. काय वाचायचं? स्टॅफायलोकोकस. आणि याला काय वाचणार मग? ऑरियस. काय वाचणार? ऑरियस. स्टॅफायलोकोकस ऑरियस. जमन का? याला वाचताना असं वाचायचं. आणि आपला कोणता शिल्लक राहिलाय? हा सॅल्मोनेला टायफी वाचायचं. त्याला काय वाचायचं? सॅल्मोनेला टायफी. तो आहे असा दिसतो हा.
जमतंय का? सॅल्मोनेला टायफी जमतंय का? किंवा जर नाही लक्षात राहिलं तर 6 वाजता तुमचा लेक्चर मी टाकून देईन, तो डबल बघायचा, बरोबर. आणि याला पुन्हा काय वाचायचं, काय सांगितलं होतं? क्लोस्ट्रीडियम बोट्युलियम, बरोबर. याला असं वाचायचं.